मंडळी नमस्कार. आपण आज माजलगाव मतदारसंघातील किल्ले धारूर शहरामध्ये आहोत. प्रचार अंतिम टप्प्यात आहे आणि सर्व पक्षाचे कार्यकर्ते कामाला लागले आहेत. कोणाचा या ठिकाणी अधिक प्रभाव चालला आहे या मतदारसंघामध्ये? आज आपल्यासोबत आहेत विनायकजी शिनगारे साहेब. पाच उमेदवारांमध्ये चांगल्या प्रकारे फाईट चालली आहे, तर adaskar साहेबांना कशा प्रकारे पसंती आज प्रतिसाद मिळत आहे, काय सांगाल?
माजलगाव मतदारसंघामध्ये गेली सात आठ वर्ष जे adaskar साहेबांना सर्वसामान्याला केंद्रबिंदू मानून जे काम या माजलगाव मतदारसंघात उभा केलं, त्याच पाठबळावर आज सर्वसामान्य जनता ही adaskar साहेबांना शेगडी या चिन्हावर निवडून देण्यासाठी सगळा प्रचंड असा प्रतिसाद मिळत आहे व लोकांची अशी इच्छा आहे की जो नेता आपल्या सर्वसामान्याच्या सोबत आहे त्याला आपण मतदान देऊन निवडून आणू.
साधारण जर पाहिलं तर आपण धारूर शहराचं काम पाहता, इथं तालुक्याचं काम पाहता, तर या ठिकाणाहून कशा प्रकारे प्रतिसाद मिळत आहे, कोणाला म्हणजे कोणाचे पाठिंबे अधिक मिळाले आहेत, कोणाचे आपल्याकडे प्रवेश झाले आहेत, काय सांगाल याबद्दल?
मुस्लिम समाजातील अनेक तरुण तसेच आचारी संघटनेतील सर्व महिला व त्यांच्या आचारी संघटनेतील सर्व सभासद यांना सुद्धा या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. तरी व्यापारी सर्व वर्गातून adaskar साहेबांना भरभरून असा प्रतिसाद मिळत आहे.
जनतेच्या आपल्याकडे काय अपेक्षा आहेत की त्यांनी आपल्याकडे सांगितलं असेल मतदारांनी की आम्हाला जर adaskar साहेब जर आमदार झाले त्यांच्याकडून आम्हाला या कामाच्या अपेक्षा आहेत, कुठले कामं सांगितले त्यांनी आपल्याला?
जनतेला अशी अपेक्षा आहे की adaskar साहेब आमदार झाल्याच्या नंतर धारूर शहरातला जो आता महत्त्वाचा प्रश्न आहे की धारूर घाटातला तिथे रोज आपण पाहतो रोज दोन तीन ॲक्सिडेंट त्या ठिकाणी होत आहेत. तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की धारूर इथं घाटाचा घाट कटिंग होऊन त्या ठिकाणी घाट सरळीकरण करून देण्यात यावे. तसेच धारूर शहरातील जे मूलभूत आहेत ग्रामीण रुग्णालयाकडे जाणारा जो मुख्य रस्ता आहे तो आज देखील त्या ठिकाणी गुडघ्याखाली खड्डे त्या रस्त्याला आहेत. ग्रामीण भाग व शहरी भागातील रुग्णांना त्या ठिकाणी नेण्यासाठी एक रस्ता सुद्धा त्या ठिकाणी चांगला नाही, तो नक्कीच adaskar साहेब निवडून आल्याच्या नंतर करून देतील यात काही शंका नाही.
किल्ले धारूरचा बस स्थानकाचा प्रश्न आहे, याबद्दल काय सांगाल?
adaskar साहेब निश्चितच किल्ले धारूर बसस्थानका प्रश्न हा मार्गी लावल्याशिवाय राहणार नाहीत, तसं त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यात देखील त्याचा स्पष्ट असा उल्लेख केलेला आहे.
एकंदरीत पाहिलं तरी आपल्याकडे किती मतदानाची अपेक्षा आहे आपल्याला या किल्ले धारूर तालुक्यातून?
आमचा असा सर्वांचा अंदाज आहे आणि कार्यकर्त्याचं व सर्वसामान्याचं जे वातावरण पाहून adaskar साहेब हे धारूर शहरात एक नंबरवर राहतील आणि प्रचंड असे मत धारूरमधून शेगडी या चिन्हाला मिळेल.